चमन के फूल भी तुमको गुलाब कहते हैं, चमन के फूल भी तुमको गुलाब कहते हैं, हम नहीं कहते सभी आपको लाजवाब कहते हैं, सभी आपको लाजवाब कहते हैं. आमशा दादा आपले मनोगत व्यक्त करते.
आज या आभार सभामध्ये सर्व निवडून आलेले नगरसेवक, नगराध्यक्ष, या आदिवासी समाजाचे कुलदैवत याहामोगी माता त्यांना वंदन करून या चौकामध्ये मला काय बोलायचे होतं ते बोलून गेलो होतो, पण तुम्ही सगळ्यांनी आमचे सगळे नगरसेवक आणि नगराध्यक्ष निवडून दिलं म्हणून तुमचा आभार मानण्यासाठी मी इथे आलो. आता आपल्या वच्चे श्री दादाने भरपूर माहिती दिली आहे. नवापूरहून नगराध्यक्ष ज्याने निवडून आणला ते भरतदादा इथे आपल्या वच्चे आहे आणि सायदाहून अभिजित दादा आणि श्री दादाने बी त्यांची पूर्ण टीम निवडून आणली आहे. आमच्या तळोदामध्ये थोडं आम्ही मागे पडलो. <laughs> ए आहे का तुम्ही विचार करू ते पण खास करून या पूर्ण जिल्ह्यामध्ये ज्यांची खूनखुमी होती ते इथे सुपडं साफ करून दिले आहे, त्याच्यासाठी इथे आलो आहे. आज या आभार सभामध्ये आमची ताई जास्तीच हिंदू मध्ये पडली आहे. हिंदू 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 करून राहिले. पहिले ते आताच हिंदू पडले का याच्या अगोदर बी होती, जरा विचारावा लागेल तिला. आता जे अरे माझ्यासारख्या व्यक्तीला जर सांगत असेल तो मुसलमानाचा प्रचार करतो किंवा हिरवाचा प्रचार करतो, आम्हीच खरा हिंदू आहे. मला तर ते कुठेच हिंदूसाठी दिसली नाही. माझ्यात रेकॉर्ड आहे, आमशा पाडवी काय आहे तो रेकॉर्ड आहे. आणि म्हणून या नंदुरबार मध्ये पडल्यानंतर बी अजून स्वप्ने पडून राहिले तिला. काय नऊ जहाज, कोणता जहाज सांगून राहिले, नऊ जहाज.
ना ना म्हणजे मला एक सांगा, या नंदुरबारमध्ये जेवढे मतदान पडले हे सगळे नंदुरबारमध्ये मुसलमान समाजाचे आहे का? असं झालं ना, कोणी हिंदू नाही होते, सगळे मुसलमान समाजाने मत. अरे पहिले अभ्यास करा, तुम्ही अभ्यास करा, मुसलमान समाज किती आणि हिंदू समाज किती. अरे सांगताना बोलताना थोडी लाज वाटायला पाहिजे आपण काय बोलतो आहे. टीका करण्यासाठी, हिंदू बोलण्यासाठी फक्त काय प्रचार केला किंवा बोलला नाही हिंदू होत नाही. आता श्रीदादाने सांगितलं एकाच गणपतीची पावती मावती फाडली आहे का? कारण त्या दिवशी सुद्धा बोललं गेले, रामबाबूने बोललं काय का एक गणपतीची पावती पाडली. अरे मतदान झालं तेव्हा, मतदान आलं तेव्हा हिंदू नाही बनता येतो, हा ना, शब्दाने हिंदू बनत नाही. आपला काम आहे, काम करत राहिले भैया साहेब, म्हणून हे नंदुरबारची जनताने आज पाचवी वेळा नगराध्यक्ष निवडून दिले. आणि दुसरी गोष्ट, फक्त सांगताना सांगितलं आम्हाला बारा दिवस झाले, मग हे का आमच्या अक्कलकुवामध्ये राहत होते का? हे तर मी त्या दिवसापासून चिंतन करतो, बारा दिवस झाले, मग हिनाताई होती कुठे? का धडगावला होते का अक्कलकुवाला होते का नाटावदला होते का मुंबईमध्ये होते? अरे तुझा बाप तीस वर्षे झाल्या, त्याच्यात साडे बावीस वर्षे मंत्री राहिला आणि तू बारा दिवसात आली, म्हणजे तू काय गावातून बा जे घरातून बाहेर निघाली नाही का नवा नंदुरबार मध्ये? अरे नीट सांगा, या नंदुरबारची गेलीच माहिती नाही होती म्हणून बारा दिवस नाही, तू बारा वर्ष बी राबली तर तुझ्या हातात नगरपालिका येणार नाही ताई, हे तुला सांगून देतो. लोकांमध्ये, लोकांच्या विचार जिंकण्यामध्ये जर खरी काय असेल, खरा उतरला असेल, मला काय एवढं मी खास सांगू शकत नाही, पण महाराष्ट्रामध्ये कदाचित पाचवी वेळा जर कंटिन्यू नगराध्यक्ष निवडून आले असेल तर ते फक्त आमची ताईसाहेब आहे असं मला वाटतं, दुसरं काही असेल. कारण एक वेळा नगरसेवक नगराध्यक्ष झाल्यानंतर नगराध्यक्षाच्या मागे नगरसेवक कोणती जातच्या त्यांना सांभाळवा लागतो. कारण मी तुम्हाला सांगतो, मी सुद्धा दोन वेळा सरपंच होतो.
सरपंचा बरोबर जरी नऊ आठ नऊ सदस्य असेल शिरीष दादा, ते ते सदस्य दुसरे पाच वर्ष येता येता ते नऊ बरोबर ठेवायचे का नऊ मधून चार पडून जातात, तीन पडून जातात, ते बी कळत नाही. पण ते एवढे वर्ष सांभाळून आणि आता जो वातावरण तयार केला हिरवा हिरवाना दाखवायचे आहे. म्हणून मी त्याही दिवशी बोललो ना आज बी बोलतो, आम्ही ज्या पक्षामध्ये काम करतो ते हिंदू हृदय बाळासाहेब ठाकरेचा पक्ष आहे. आणि आमचा जो नेता आहे एकनाथराव शिंदे साहेब, तो तुमचा सारखा या तीस वर्षे इथे राहून सांगता बारा दिवसा आलं. आमचा जो नेता आहे एकनाथराव शिंदे साहेब, तो गल्ली गल्लीमध्ये गावागावामध्ये फिरून या महाराष्ट्राचा लोकप्रिय मुख्यमंत्री झाला आणि त्याच्या पक्षामध्ये आम्ही काम करतो. बाळासाहेबांचे वाक्य आहे, ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण, आणि त्याच मार्गावर चालतो. म्हणून आज भैया साहेबांना एवढ्या भरभरीत मते दिले आणि तुमचं आता बोलण्यासारखं नाही आहे, म्हणून माफ करा. इथे आलेत हिंदू, खेड्यावर गेलेत आदिवासी. पण मी तुम्हाला सांगतो भैया साहेब, अभिजित दादा, हे कोणाच्या नाही. हे जरी आदिवासीमध्ये जन्म घेतला पण आमच्यात नाही, अर्धे वाटले गेले, तुम्ही घेऊन घेतले आहे. आता तुम्हीच विचार करा, आम्ही नाही, अर्धे तुम्ही घेऊन टाकले आहे. कशाला आदिवासी? तुमच्या आदिवासीची गुण तरी आहे का? हा खरा आदिवासी इथे आहे, खरा. ज्या आदिवासीचे गर्व पाहिजे तो आम्ही आहे. आणि तुम्ही हिरवा हिरवा काय सांगता? आमच्या शिवसेनाचा एकच भगवा आहे, हा दोन कलर नाही. आणि जर तुम्हाला असं वाटत असेल हिरवाची धाक लागत असेल तर तो हिरवा काढून टाका आणि फक्त एकच मार्ग राहणार, शिवसेना सवय एक कलर पाहिजे ते तिथे यावं लागेल. अरे काय भगवाचं नाव घेता आणि लव जहाज अमुक जहाज हे सगळं सोडा, लोकांमध्ये उतरा, अजून जमीनवर या. भैया साहेबांनी सांगितलं अजून कोणती झाकी बाकी काय, हा? तर तसं हे सुरुवात आहे, सुरुवात.
सुरुवात आहे, तुम्ही जे पेरलेलं आहे या नंदुरबार जिल्ह्यामध्ये जे पेरून ठेवलं आहे ते तुम्हाला भोगावा लागेल, आता काही नाही. म्हणून आता नगरपालिकामध्ये तर जवळजवळ भाजपचा सुपडा साफ झाला आहे, कुठे दिसला नाही. आता जिल्हा परिषद मध्ये सुद्धा इथे भरत दादा बसला आहे, अभिजित दादा बसला आहे, श्री दादा. आपण महायुतीमध्ये बी ना सगळी आघाडीमध्ये आहे. भैया साहेबांनी डिक्लेअर केला होता जिथे ज्याच्या नाव विजयकुमार गावित आहे त्यांच्या परिवार कोणी चालणार नाही. तसंच मी तुम्हाला एक सांगतो, जर खरी जर या नंदुरबार जिल्ह्याचा विकास करायचे असेल तर या परिवाराला हद्दपार करा, तेव्हा वैयक्तिक हा जिल्हा जागणार आहे. नाही तर आदिवासीमध्ये बी भानगड लावण्यामध्ये एक नंबर आहे, इथे समाजा समाजामध्ये भानगड लावण्यामध्ये एक नंबर आहे, पण यांचे सगळे पेत्रे वाया होणार आहे. मी तुम्हाला सांगतो, आता या दोन महिन्यामध्ये यांची इच्छा तेवे ते बी पुरी करून देऊ. मग बारा दिवस इथे दिसले, मग बारा वर्ष इथे दिसणारच नाही. म्हणून मी नंदुरबार वासियांच्या जे तुम्ही माझ्यासारखा एक सामान्य व्यक्ती इथे आलो प्रचाराला, मला भैया साहेबांनी सांगितलं की दादा जिथे जिथे आदिवासी समाज आहे, आपला समाज आहे, तिथे तुम्ही या आणि आपल्या समाजाला हे जे खोटी दिशा दाखवतं त्यांच्यावर तुम्हाला बोलावं लागेल. म्हणून माझ्या नंदुरबार जिल्ह्यामधले किंवा नंदुरबारच्या जे आदिवासी समाज आहे त्यांनाही हात जोडून माझी विनंती आहे, जे मी बोलून गेलो त्याच्याबरोबर तुम्ही राहिले, तुमचाही आभार आहे. या खोटा माणसाच्या भरोशावर लागायचे नाही. आणि जो प्रामाणिक जे चोवीस तास बसून हे तुमची सेवा करणारा तो श्रीदादा असेल, रविदादा असेल, आमचा मित्र विक्रांत बाबा ते आज नाशिकला आहे ते असेल, नंदुरबार नवापूरहून भरतदादा असेल, अभिजित दादा, हे कायम समाजासाठी काम करणारे आहेत. आणि म्हणून असंच एक आशीर्वाद ठेवून बोलण्यासारखं भरपूर आहे इथे, आपल्याला सगळं मार्गदर्शन भैयासाहेब करतील, म्हणून मी काय जास्ती बोलत नाही. पेने एकजुटीने सर्वांनी साथ दिली आणि या नंदुरबार जिल्ह्यामध्ये ज्यांचा हंकार होता हंकार तो सगळा तोडला, म्हणून पुन्हा तुमचा आभारी आहे. माझ्या दोन शब्द समाप्त करतो. जय हिंद, जय भारत.